नमस्कार मैत्रिणींनो, तर सिमला मिरचीची भाजी कशी बनवता तुम्ही? तर मी जर आज बनवलेली भाजी आहे ना, ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली, कारण खूप गडबड झाली होती, टिफिन बनवायचा होता मिस्टरांसाठी, म्हणून मग मी म्हटलं चला अगदी साध्या पद्धतीने बनवूया. नाही तर एरवी बटाटा वगैरे टाकून शेंगदाण्याचा कूट कधी टाकते, पण आज तसं नाही केले, अगदी साध्या सोपी पद्धत यूज केलेली आहे. म्हणजे सिमला मिरची आहे ती मी कट करून घेतली. त्यानंतर दोन कांदे आहेत मध्यम साईजचे, ते कट करून घेतले. एक टोमॅटो आहे तोही चिरून घेतला असा बारीक बारीक. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या आहेत पाच सहा, त्याही अशा बारीक बारीक चिरून घेतल्या. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलं, राई टाकली, त्यानंतर टाकला लसूण, मग कांदा टाकला. कांदा छान फो गुलाबी होईपर्यंत परतून घेतला. मग कढीपत्ता टाकला, टोमॅटो घातला, त्यानंतर मीठ घातलं. टोमॅटो कांदा टोमॅटो घातल्यानंतर मीठ घालायचं म्हणजे कांदा टोमॅटो पटकन नरम होतं. त्यानंतर हळद घातली, हिंग घातलं, धणे पावडर घातली, घरचा ठेवणीतला मसाला दोन चम्मच टाकला, दोन चम्मच काश्मीरी मिरची पावडर टाकली, थोडंसं पाणी शिंपडलं आणि बारीक गॅसवर वाफेवरती त्याला शिजू दिलं. त्यानंतर मग कोथिंबीर पेरली आणि मस्त भाजी झाली तयार.